भातावर तुपाची धार नाही असं कसं चालेल? जोडीला हा रायता. या जेवायला. नुकताच श्रावण सुरू झाला आहे, त्यामुळे सगळेच शाकाहारी झालेले आहेत आणि शाकाहारी जेवणामध्ये काय छान आपल्याला बनवता येईल हा विचार करत असताना माझ्या मनात विचार आला तो म्हणजे एक उत्तम नॉनव्हेजला सबस्टिट्यूट असा आणि चवीला खूप छान छान, तब्येतीलाच खूप चांगला असा पदार्थ, आणि तो म्हणजे सोयाबीन. सोयाबीन हे प्रोटीनचं खूप उत्तम स्रोत आहे आणि त्याचा एखादा टेस्टी पदार्थ आपल्याला काय बनवता येईल, आणि त्यावेळेला मी बनवलेला आहे आज सोयाबीन पुलाव. तर बघूया तो कसा बनवायचा ते. हा पुलाव बनवताना मी तुम्हाला एक खास सिक्रेट वस्तू सांगणार आहे, जी वस्तू घातल्यामुळे ह्या पुलावची चव दुप्पट होते. आणि हा पुलाव बनवतानाच नाही तर जनरली कुठलाही साधा पुलाव, अगदी वाटाणा पुलाव जरी आपल्याला करायचा असेल आणि त्यावेळी जर तुम्ही ही वस्तू वापरलीत तर तो अगदी वेगळ्या लेवलला जातो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कुकरमध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर 1 चमचा जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरं छान तडतडलं की 2 उभ्या मिरच्या कापून त्या टाकलेल्या आहेत. त्यात सगळा अख्खा गरम मसाला घातलेला आहे. दालचिनी, जायपत्री, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी हे सगळं घालून आता 2 मोठे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. आता ह्याला छान रंग आलेला आहे, छान ब्राऊन कलर आलेला आहे. सो आता आपण घालूया आपले पुढचे मसाले. 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट. ही आलं लसूण पेस्ट छान कांद्यावरती परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चा वास आहे तो सगळा निघून जाईल. आता घालूया अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मीठ. 1 टोमॅटो टाकलाय. पुलाव बिर्याणीला शक्यतो आपण उभा कांदा, उभा टोमॅटो असा टाकतो. सो हे छानपैकी आपण परतून घेतलेलं आहे आणि आता आपण घालूया ह्याच्यात आपले मॅरिनेट केलेले सोयाबीन.
हा छान मॅरिनेट केलेला आहे सोयाबीन. हा सोयाबीन मॅरिनेट करताना मी स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर गरम पाण्यातनं त्याला एक छान उकळी काढली आणि मग ते पाणी सगळं काढून टाकलं. सोयाबीनला ना एक उग्र वास असतो, तो वास गेला पाहिजे, नाहीतर मग काही मजा नाही. आणि मग स्वच्छ पुन्हा एकदा थंड पाण्याने तो सोयाबीन मी धुवून घेतला आणि मग पिळून घेतला, जेणेकरून त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि मग त्याच्यात मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला घातला आणि थोडासा चिकन मसाला आहे माझ्याकडे, मी हा वापरलाय, पण तुमच्याकडे कुठलाही असेल तर तुम्ही तो वापरू शकता. तर तो घातला मी आणि मग 2-3 चमचे मी दही टाकलं आणि मग तो सगळा असा मिक्स करून ठेवून दिला आणि एक जवळपास अर्धा तास तो मॅरिनेट करून ठेवलेला होता. आता छान आपण हा सोयाबीन जो आहे तो आपल्या ह्या मसाल्यात सुंदर परतून घेतलेला आहे. आणि आता वेळ आहे ती म्हणजे आपल्या सोक करून ठेवलेल्या तांदळाची. हा तांदूळ सुद्धा मी 1.5 वाटी आहे, हा स्वच्छ धुवून घेतला आणि मग त्याच्यानंतर हा असा पाणी काढून ठेवून दिलाय. सो ह्याला सुद्धा ऑलमोस्ट अर्धा तास झालेला आहे. सो आता आपण तो घालूया. एका साईडला आपलं पाणी गरम होतच आहे. मी जनरली तांदळाच्या दुप्पट पाणी घेते आणि मग वरती अजून किती घालायचं ते मग आपला मसाला किती आहे, आपण त्याच्यात काय काय घातलंय त्यानुसार ठरवते. आता तांदळासाठी मी दुप्पट पाणी घेतलंय आणि अर्धी वाटी अजून थोडंसं जास्त घेतलं, कारण सोयाबीन आहे, भरपूर कांदा, टोमॅटो, बरंच काय काय अजून आहे त्याच्यात. नवीन गृहिणींना सल्ला आहे की सगळं झालं की हातावर घेऊन चव चेक करत जा. त्याचं मीठ तिखट बरोबर आहे का हे आपल्याला समजतं. म्हणजे आपल्याला अंदाज आपला बसेपर्यंत, एकदा तुम्हाला अंदाज यायला लागल्यानंतर ते करायची गरज नाही. पण माझं स्वतःचं असं मत असतं की वस्तू बनवून झाल्यानंतर मग त्याच्यात काहीतरी ॲडिशन्स करण्यापेक्षा ती बनत असताना ते ॲडिशन्स केलेले केव्हाही चांगले. आणि आता आपण घालूया लिंबू. लिंबाने चव छान येते आणि पुलाव फडफडीत होतो. आता आपला पुलाव शेवटच्या टप्प्यावर आला आहे आणि वेळ आहे ती आपल्या सिक्रेट इन्ग्रेडियंटची. आणि ते सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे व्हेज मॅगी क्यूब. सोयाबीन पुलावमध्ये व्हेज मॅगी क्यूब टाकल्यावर त्याची चव खूप वेगळ्या लेवलला जाते. तुम्ही नक्की करून बघा. 1 किंवा 2 डिपेंड्स ऑन आपण किती भात वापरलेला आहे त्यावरती ठरवायचं. आणि मॅगी क्यूबमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण सांभाळून वापरायचं. तुम्ही हे करून बघा आणि मला नक्की कळवा.
आता ह्याला आपण 2 छान शिट्या यायला देऊया आणि एक थोडा वेळ बारीक ह्याच्यावर ठेवूया आणि मग उघडूया. आता 2 शिट्या झालेल्या आहेत आणि गॅस कुकर थंड झालेला आहे आणि आता आपण खूप छान सुगंध येतोय आणि भातावर तुपाची धार नाही असं कसं चालेल. जोडीला हा रायता. या जेवायला.